चला तर मंडळी, आज बनवूया चटपटीत असं कैरीचं लोणचं. आंबट, गोड, तिखट असं हे लोणचं चवीला खूप छान असतं. मला आणि माझ्या मुलीला हे लोणचं खूप आवडतं आणि मी दरवर्षी अशा पद्धतीत हे लोणचं बनवतच असते. तर ह्या वर्षी मी तुम्हाला हे लोणचं कसं बनवायचं ते दाखवते. त्याच्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे. आपल्याला कैरी आंबटवालीच घ्यायची आहे, म्हणजे जास्त आंबटवाली घ्यायची आहे. पहिल्यांदा तर ते आपल्याला पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला कैऱ्या छान अशा चोळून घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता या मी एका कापडाने पुसून घेत आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर याचा जो देठाकडचा भाग आहे पहिल्यांदा तर तो कट करत आहे मी. आता ही कैरी आहे ती सोलून घ्यायची आहे. मी सोल्याने सोलत आहे. तुम्हाला जसं इझी पडत असेल तशा पद्धतीत तुम्ही सोलू शकता. पूर्ण साल या कैरीचा काढून टाकायचा आहे. हे आता मी कट करून घेते. आता याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी लांबट असे कट करून घेते आहे. तुम्हाला जी साईज पाहिजे, जो शेप पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही कट करू शकता. मी लांब लांब उभे असे कट देत आहे. तर अशाच बाकीच्या कैऱ्या ज्या मी सोलून घेतलेल्या आहेत त्याही मी कट करून घेणार आहे. तर हे जे कैरीचं लोणचं आहे ते आंबट, गोड आणि तिखट असतं, खूप चटपटीत असं लागतं. माझी आणि माझी मुलगी आम्ही दोघीही चटोरे आहोत, म्हणजे आम्हाला ना चटपटीत खायला खूप आवडतं. तर दरवर्षी मी अशा पद्धतीत लोणचं बनवतच असते. गेल्या वर्षी मी एक किलोचं लोणचं बनवलं होतं. तर ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यानच ते संपलं. आम्ही रोज रात्री जेवलो ना की एक एक फोड ही कैरीच्या लोणच्याची खात असतो. खूप चटपटीत असं लोणचं असतं हे. तर यावर्षी मी दीड किलोचं बनवत आहे. तर आत्ता दीड किलोचं बनवलेलं आहे. पुन्हा मी अजून बनवणार आहे, कारण की इतकं लोणचं आम्हाला पुरणार नाही आहे. आता इथं मी या ज्या कैरी घेतलेल्या आहेत, ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यांचं वजनी प्रमाण जे आहे ते दीड किलो इतकं आहे. तर दीड किलो इतकं मी कैरी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक किलो इतकी साखर घातलेली आहे. तुम्ही थोडी कमी करू शकता, पण जास्त कमी करू नका. दीड किलोला एक किलो प्रमाण बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेला आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी तीन चमचे इतके मसाला घालत आहे. हा आगरी मसाला आहे. मीठ घालायचं आहे. मी दीड चमचे मीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दहा बारा लवंग घातलेले आहेत.
दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आणि ही मोठी वेलची म्हणजे मसाल्याची वेलची दोन घातलेले आहेत. आता हे केसर आहे, मी केसर घालत आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नसेल घातलं तरीही चालेल. तर याच्यामध्ये घातलेलं आहे मी केसर. आता हे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर मी हे साखरेमध्ये बनवते कारण की मला साखरेतच आवडतं, गुळातलं आवडत नाही. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही गूळ घालू शकता. तर दीड किलोला तुम्ही एक किलो इतका गूळ घालू शकता. तर मी साखरेत करत आहे, मला साखरेची चव जास्त आवडते. तुमच्या आवडीवर आहे तुम्हाला काय घ्यायचं आहे ते. हे आपल्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे करायला काही जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनतही लागत नाही, एकदम इझिली होऊन जातं. तर याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर एखाद तास झाकण ठेवला तरी चालेल. मी थोडी कामात होती म्हणून मी तीन तास हे झाकून ठेवलं होतं. जास्त ठेवलं तरीही हरकत नाही. मी तीन तास झाकून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही एक तासही झाकून ठेवू शकता. फक्त साखरेला पाणी सुटलं पाहिजे इतकंच आहे. हे बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. आता मी हे जे भांडं आहे ते गॅसवर ठेवणार आहे. आता मी फ्लेम हायच ठेवलेली आहे. दोनच मिनिटात छान असा उकळा आलेला आहे. आता हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता मी हाय फ्लेमवरच हे ना दहा मिनटं छान असं उकळवून घेणार आहे. तर तुम्हाला जर तिखट वगैरे जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता. मला हे परफेक्ट तिखट झालेलं आहे आमच्यानुसार. तर दहा मिनटं ना हे हाय फ्लेमवर छान असं उकळवून घ्यायचं आहे. आता ही कैरी ना एकदा आपल्याला थोडीशी चमच्याने बघू दाबून घ्यायची आहे, बघायची आहे शिजली आहे का. म्हणजे कैरी पूर्ण शिजवायची नाही आहे, नव्वद टिक टक्के इतकी आपल्याला ही कैरी शिजून घ्यायची आहे, पूर्ण शिजवायची नाही आहे. आता ही नव्वद टक्के ऐंशी ते नव्वद टक्के शिजली का आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. आता हे आपल्याला असंच गार करून घ्यायचं आहे, याच्यावर झाकण वगैरे देऊ ठेवायचं नाही आहे. संपूर्ण हे व्यवस्थित गार झालं का नंतरच आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक दिवसभर मी असं पूर्ण झाकण देऊन ठेवलं होतं. हे बघा मस्त आपलं आंबट गोड तिखट चटपटीत असं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता तुम्ही हे कुठल्याही बरणीत भरून घेऊ शकता. शक्यतो हे काचेच्याच बरणीत ठेवा, खूप छान टिकतं आणि चवही तशीच राहते, चव बदलत नाही. तर मी हा सर्व जो लोणचं आहे ना तो काचेच्या बरणीत ट्रान्सफर करून घेत आहे.
दोन महिने हे बाहेरच व्यवस्थित राहतं. दोन महिन्यानंतर तुम्हाला जर जास्त केलं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पाक पण आपल्याला याच्यामध्ये सर्व ठेवायचं आहे आणि बरणीचं झाकण लावून द्यायचं आहे. असं हे आपलं आंबट गोड तिखट चटपटीत असं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी याची चटपटीत गोड लोणच्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजचीही माझी चटपटीत लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.